झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
साक्रीतील म्हसदी गावात पोलिसांची धाड, सातशे खोके बनावट दारूसह सत्याहत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त, आरोपी फरार, गुन्हा दाखल. साक्री तालुक्यातील म्हसदी गावात साक्री पोलिसांनी धाड टाकून सातशे खोके बनावट दारूसाठा जप्त केलाय. या कारवाईत सदुसष्ट लाख वीस हजार रुपयांचा दारूसाठा व वाहनासह एकूण सत्याहत्तर लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या संदर्भात साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
काल दिनांक चार जानेवारी रोजी मसदी शिवारामध्ये एक गोपनीय बातमी मिळाली होती. त्याच्यावरून चे ए पी I Jayesh Khalane सोबतच बागुल साहेब आणि सर्व त्यांची साक्री पोलिसांची टीम यांनी त्या गोपनीय बातमीच्या आधारावरती मस्दीमध्ये कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो आरोपी आहे जयेश गुंजाळ नाव त्याचं आहे, त्याच्या घरासमोरून हा टेम्पो आणि त्याच्यासोबतच एकूण सातशे पेट्या दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. याची मुद्देमालाचीच किंमत एकूण सदुसष्ट लाख वीस हजार रुपये आणि टेम्पो दहा लाखाचा, अशा पद्धतीने एकूण सत्याहत्तर लाख वीस हजार रुपये किमतीची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे.
साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने यांना म्हसदी गावातील जयेश गुंजाळ याच्या घरासमोर तांबड्या रंगाचे आयशर वाहन उभे असून त्यात काही संशयित माल भरलेला असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी लगेचच एक पोलीस पथक तयार करून म्हसदी गाव गाठले. परंतु संशयित जयेश गुंजाळ यास पोलिसांची चाहूल लागताच तो पसार झाला. पोलिसांनी जयेश गुंजाळ याच्या घरासमोरील आयशर वाहनाची तपासणी केली असता त्यात बनावट दारूचा साठा सापडला. या कारवाईत सदुसष्ट लाख वीस हजार रुपये किमतीच्या बनावट विदेशी दारूच्या बाटल्या असलेले सातशे खोके, दहा लाख रुपये किमतीचे आयशर वाहन असा एकूण सत्याहत्तर लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी हेड कॉन्स्टेबल शांतीलाल छोटू पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार जयेश गुंजाळ याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस उपअधीक्षक संजय बांबळे, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ, राजू जाधव, संजय पाटील, हेड कॉन्स्टेबल संजय शिरसाट, संतोष हिरे, अनिल शिंदे, उमेश चव्हाण, आनंद चव्हाण, तुषार जाधव, धनंजय चौधरी, योगेश जगताप यांनी केले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ करत आहेत. प्रतिनिधी अमोल पवार, झेप मराठी, साक्री. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.